नमस्कार मित्रांनो, मी soham gurav, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मोंड गावात आलो होतो, बँकेत थोडंसं काम होतं. तर येता येता आपल्याला एक भयानक सीन दिसला. तर एस टी असते ना आपली, ती रस्त्याच्या खालच्या एटीला गेली आहे. थोडी जर चूक झाली असती ना तर पालटी झाली असती. त्यामध्ये शाळेतली सुद्धा मुलं होती आणि नो एस टी मोंडपार येथे पलटली आहे. म्हणजे जास्त अशी खाली गेली नाही, रस्त्याच्या खालच्या एटीला काहीतरी ॲक्सिडेंट मला झालं. अं, पुढून स्कूटर आली. तर डिटेल माहिती घेऊया ड्रायव्हरकडून आणि तिथले स्थानिक लोक तिथे जमा आहेत सर्व, त्यांच्याकडून विचारून घेऊया काय काय झालं ते. तर पटापट आज जाऊया तिथे, काय काय झालं बघूया. तर मित्रांनो बघू शकता, तळे बाजार देवगड आहे. हे बघा कसली पलटली आहे बघा, बेकार सीन आहे.
जागेवर ब्रेक मारून थांबायचं. तुझी गाडी थांबली नाही ना, तुझी तुझी पण तुम्ही पण जरा ते नाही काही.
नुकसान झालं असतं तर पलटी झाली असती तर.
हा, आणि जेवण जेवण म्हातारी मेले ते काय चुक नाही.
जेवण पोरं भरपूर होती.
बेकारच पलटी झाली रे, बेकार.
मग हे तुम्ही सराव करा.
थोडक्यात राहिली आहे पलटी व्हायला.
गाड्या असताना ना ते स्पीड ब्रेकर लावा जागोजाग पाच पाच मिनिट हे अर्ध्या अर्ध्या फुटाला जिथं असं कट बाय कट रस्ता आहे ना तिथे स्पीड ब्रेकर लावा. हा
हा होता तो रस्ता चांगला होता, हा चांगला झाला त्याच्यावर सुसाट चालवतात ते. खड्ड्यात लय जास्त.
आता कसं वाटायला लागलं म्हणूनच म्हणलं आता स्पीड ब्रेकर लावा.
मित्रांनो बघत असाल किती पलटी झाली आहे बघा. रस्ता कुठे राहिला आहे, गाडी बघा किती पलटी झाली.
बघा, ही बघा, तिथून येणारी मोटारसायकलला साईड देताना पूर्णपणे खाली गेली आहे. नशीब आतमध्ये शाळेची मुलं होती आणि आजच मला वाटतं पहिला दिवस आहे शाळेच्या मुलांचा, आणि मोठी दुर्घटना घ-, होणारी टळली नशिबाने, आई भैराईच्या कृपेने. हे बघा, खाली खूप दरी आहे, वीस ते पंचवीस, वीस पंचवीस फूट अधिक दरी आहे आणि त्या दरीमध्ये गाडी जाता जाता साईड देताना पूर्णपणे गा-, एस टी फसली आहे. हे बघा, हा, घटनास्थळी, अ, समोरनं काय वाहन वगैरे आलं का?
स्कूटीवाले आले ते.
स्कूटीवाले आले. तुम्हाला अजिबात जा म्हणजे दिसते आहे परिस्थिती, वळण असल्यामुळे जागा पण नाही. पण ते आता खरोखर तुम्हाला तुम्ही सांगा की रुंदीकरणाची गरज आहे की नाही गावामध्ये?
रुंदीकरण म्हणजे एकच गाडी बसते फक्त, ते पण मुश्किलीने बसते.
हां, त्यांचं म्हणणं आहे की एकच गाडी बसते आणि स्थानिक नेते, आमदार, खासदारांनी इथे लक्ष देऊन रुंदीकरणाची मोंड ते बापर्डा गरज आहे. आता हे दुसरं की तिसरा अपघात आहे आणि असा अपघात मला वाटतं याच्या पुढे घडू नये यासाठी रुंदीकरण खूप गरजेचं आहे. नमस्कार, धन्यवाद.
तर मित्रांनो बघत असाल तो जे सी बी आणलाय, जे सी बी आणलाय एस टी काढायला. जे सी बीने काय येणार, काय नाही येणार. हो बेकार हालत झाली. मंडळी बघा केवढी जमली आहे. क्रेनच पाहिजे होते त्याला, जे सी बीने काय नाही येणार.
काय?
खाली खयसून जाणार वाकत नाही खाली.
जेसीबी तू खायना पण जात है ना सुद्धा जा. पण ते उकलूक चान्स आहे ना तो.
तेवढा उलटी पोटा परत ना त्या पुढे करू.
मग त्याच्या पोटार हे.
मग काय तो टॅप लावून झाल्यानंतर मग तो काढीत नाही पेचला म्हणून, आणि पुरी गाडी पेचणार आहे.
मग आता ताच करणार आहे.
हा.